जय शिवराय. सुप्रेमींना माझी विनंती आहे की जो काही कालच्यापासून महाराष्ट्रभर माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले, ते साफ चुकीचं आहे. माझी परवाच्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स होती, त्यात मी छत्तीस मिनिटं बोललोय विरोधकांना की आई तुळजाभवानीची व तुळजापूर नगरीची बदनामी करू नका म्हणून. त्यामुळं माझं राजकीय भवितव्य उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशाने हे व्हायरल केलेलं आहे. तर मित्रांनो, हे साफ चुकीचं आहे. मी पूर्ण छत्तीस मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला पाठवत आहे आणि त्यामधून तुम्ही नंतर मला प्रतिक्रिया कळवाव्या की हा पूर्ण व्हिडिओ आहे की हा एडिटिंग केलेला आहे. तरी पण माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये माझ्या बोलीभाषेच्या आक्रमकतेमुळे माझ्याकडे चुकून जरी काही झालं असेल किंवा वक्तव्य तुम्हाला वाटत असेल की मी चुकीचं काय बोललोय, तरी मी तुमची महाराष्ट्रातल्या शिवप्रेमीची व मराठी बांधवांची छत्रपती शिवरायांसमोर, छत्रपती शिवरायांच्या पायापाशी नाक रगडून माफी मागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.